आजकाल सोशल मीडियावर एक नाव खूप ऐकू येत आहे, ते म्हणजे avocado. कोणी याला बटर फ्रूट म्हणतं तर कोणी स्किन ग्रीन गोल्ड. पण हे फक्त इंस्टाग्रामलाच ट्रेंडिंग नाहीये, तर महिलांसाठी सुद्धा हे एक सुपर फूड आहे. avocado असतात हेल्दी फॅट्स, म्हणजेच मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड, जे आपलं हृदय, स्किन आणि हार्मोन सगळं सांभाळतात. पण एवढंच नाही, यामध्ये आहे vitamin E, C, B six, fibre आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे आपली ब्युटी आणि हेल्थ दोन्ही चांगलं राहण्यास खूप मदत होते. याचे महिलांसाठी काय फायदे आहेत? तर नंबर वन, ज्यांना पी सी ओ एस आहे त्यांच्यासाठी हे उपयोगी ठरतं. avocado मध्ये असलेले हेल्दी फॅट्स आणि फॉलिक ॲसिडमुळे P C O S manage करणं खूप सोपं होतं. ते हार्मोनल बॅलन्स ठेवण्यासही मदत करतो. रोज एक किंवा दोन avocado खाल्ल्यानं इरेग्युलर पिरियड्स, ब्लोटिंग आणि मूड स्विंग्स हे कमी होतात. नंबर टू, व्हिटॅमिन ई आणि सी हे अँटीऑक्सिडंट कॉम्बो तुमच्या स्किनला नॅचरली ग्लो देतं. रोज avocado खाल्लं किंवा रोज त्याचा D I Y face pack लावला तर स्किन एकदम सॉफ्ट दिसते. वेट लॉससाठी सुद्धा हे एक चमत्कारी फळ मानलं जातं. यात हेल्दी फॅट असल्यानं कायम पोट हे भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे आपल्याला जंक क्रेविंग यासारख्या होत नाहीत. avocado च्या तुम्ही ट्रेंडी प्लस हेल्दी पद्धतीनं कसा वापर करू शकता, तर ब्रेडवर avocado मॅश करा, वरून थोडं चिली फ्लेक्स, ब्लॅक सॉल्ट आणि एक बॉईल एग टाकून तुम्ही एकदम प्रोटीन रिच आणि हेल्दी ब्रेकफास्ट तुम्ही तुमच्या डाएटमध्ये ॲड करू शकता. avocado स्मूदी तुम्ही बनवू शकता. हे ग्लो आणि डायजेशनसाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. यासाठी हाफ avocado, एक बनाना आणि त्यात एक ग्लास आल्मंड मिल्क आणि थोडं मध हे सगळं छान ब्लेंड करा आणि मग प्या. तुम्ही याचा हेअर मास्क सुद्धा वापरू शकता, जो ड्राय आणि फ्रीझी केसांसाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. हेअर मास्कसाठी हाफ avocado प्लस एक चमचा कोकोनट ऑइल आणि एक चमचा मध याचा पॅक रेडी करून केसांवर तीस मिनिटं ठेवायचा आहे. नंतर माइल्ड शॅम्पूने हेअर वॉश करून घ्या. केस एकदम सिल्की आणि मऊ झालेले तुम्हाला दिसतील. हे झालं हेअर मास्क बद्दल. याचा तुम्ही फेस मास्क सुद्धा करू शकता. यासाठी एक स्पून मॅश avocado आणि त्यामध्ये थोडंसं मध हे चांगलं मिक्स करून चेहऱ्यावर पंधरा मिनिटं ठेवा आणि नंतर फेस धुवून घ्या. खूप पिकलेलं avocado हे फेस पॅकसाठी आणि हेअर मास्कसाठी एक बेस्ट ऑप्शन असू शकतं. एकदम रॉ आणि कडक असेल तर ते पेपरमध्ये तुम्ही गुंडाळून दोन दिवस ठेवलं तर हे avocado चांगलं मऊ होईल. आणि जर तुमची स्किन ऑइली असेल तर avocado फेस पॅकमध्ये लिंबाचा रस तुम्ही थोडासा ॲड करू शकता. थोडक्यात बटर फ्रूट सर्व महिलांनी त्यांच्या डाएटमध्ये कन्झ्युम करायलाच हवं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, तुमचा आवडता avocado रेसिपी किंवा ट्रिक आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगायला विसरू नका.